महाराष्ट्र शासन व आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नातून उपविभागीय अधिकारी व तहसील कार्यालय कराड यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर 2025 न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज इंदोली या ठिकाणी बुधवार 12 नोव्हेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात आले. यावेळी संस्थेचे चेअरमन माननीय श्री निवासराव निकमप्पा, संचालक माननीय श्री संजय मोरे, संचालक श्री संजय हत्ते, इंदोली गावचे सरपंच माननीय श्री पांडुरंग माने, प्राचार्य माननीय श्री घाडगे VS sir, पर्यवेक्षक माननीय श्री घोडके KB sir, Shri Rahul Kolekar व त्यांचे सर्व सहकारी, तसेच इंदोली व इंदोली परिसरातील सर्व शाळेतील विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी पालक व विद्यार्थी यांना शासकीय दाखल्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य श्री निवासराव निकम अप्पा यांनी या दाखल्यांचे महत्त्व सांगितले. मान्य श्री राहुल कोळेकर यांनी या कार्यक्रमाचा पाठपुरावा केला. या उपक्रमाचा पाठपुरावा करून शालेय स्तरावर या दाखल्यांचे वाटप केले.